Shiv Sena उपनेते Vijay Chougule यांचा वाढदिवस हा आरोग्य दिवस म्हणून साजरा करण्यात आला. या निमित्ताने ऐरोलीतील इंद्रावती रुग्णालयामध्ये भव्य आरोग्य सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये मोफत अँजिओग्राफी व अँजिओप्लास्टी शस्त्रक्रिया, ओपन हार्ट सर्जरी, हृदयरोग तपासणी, ECG, 2D echo, रक्तचाचणी, मूतखडा शस्त्रक्रिया, डोळे तपासणी व मोफत चष्मे वाटप, दंतचिकित्सा यांसारख्या महत्त्वाच्या वैद्यकीय सुविधा या आरोग्य सप्ताहामध्ये देण्यात येणार आहेत. 9 मार्च ते 20 मार्चपर्यंत चालणाऱ्या या वैद्यकीय सुविधांचा लाभ घेण्याचे आवाहन शिवसेना उपनेते Vijay Chougule यांनी केले.
हे खरं पाहिलं तर हे गेले सतत हे चौथं वर्ष आहे. मी दरवर्षी मी वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्ट आणि वेळ आली तर ओपन हार्ट सर्जरी सुद्धा आम्ही करून देत होतो. आणि या ठिकाणी सर्वच गोष्टी मेडिकलच्या दृष्टिकोनातून या 8 दिवसात ज्या ज्या गोष्टी लोकांना उद्भवत असतील, काय प्रॉब्लेम्स, निगेटिव्ह प्रॉब्लेम्स त्यांच्या चेकिंगमध्ये आले की त्यांची सर्व मदत करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. बघा, नागरिकांमध्ये मिळून मिसळून आपण लोकांमध्ये कामं केल्याने लोकांच्या बाळासाहेबांनी जे आम्हाला शिकवून दिले 80% समाजकारण आणि 20% राजकारण, आणि त्याच माध्यमातून आता हे वर्ष आता एकनाथ शिंदे साहेबांनी, जो आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी हे वर्ष पूर्ण आरोग्याशी निगडीत कामं करायला सांगितलंय. तर ते हे दरवर्षी तर असतो, पण या वर्षी आम्ही जास्तीत जास्त एक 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 करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. तर ते आम्ही तो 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 प्रयत्न आम्ही चालवलेला आहे. अद्ययावत असं वृद्धाश्रम उभा करण्याचा माझा संकल्प चाललेला आहे. ममिता आणि मी कायमस्वरूपी त्याच्यावरती आमचा अभ्यास चाललेला आहे की अद्ययावत असं वृद्धाश्रम उभं करायचं की त्याच्यामध्ये मेडिकलच्या तिथेच हॉस्पिटल, त्या वृद्धाश्रमामध्ये डॉक्टर्स असतील, त्या वृद्धाश्रमामध्ये अद्ययावत असं किचन असेल. ते म्हणजे ज्या गोष्टी वृद्धाश्रमामध्ये लोकांना वेगळ्या पद्धतीने भेटतात, म्हणजे वृद्धाश्रम काही लोक पैशासाठी चालवतात, तर हे वृद्धाश्रम आम्ही समाजसेवेसाठी आम्ही चालवणार आहोत. आणि याच्यासाठी आम्ही जागा निवडतोय. आम्ही कर्जत वगैरे असे, कर्जत खोपोली असं, म्हणजे वृद्धांना असे मोकळी हवा भेटावे. सिटीमध्ये वृद्धाश्रम घेऊन काय त्याचा उपयोग काय होणार नाही. मोकळी हवा, संध्याकाळी मोकळ्या वातावरणामध्ये त्यांना फिरायला भेटायला पाहिजे. काही वृद्धाश्रमांना जर काही करता आलं तिथं, तर बाबा झाडांची सेवा, याची सेवा, प्राण्यांची सेवा, अशा पद्धतीने त्या ठिकाणी सर्वच तिथं आम्ही अशा पद्धतीने हे करतोय की तिथं डेअरी आपली असेल तर वृद्धाश्रमामध्ये काही पीक आपण असं काढू की ते जेणेकरून ते वृद्ध लोकांना तिथंच पौष्टिक भाजीपाला वगैरे ते तिथल्या तिथं भेटेल, अशा पद्धतीची आम्ही प्लॅनिंग करतोय आणि खरोखरच त्या गोष्टींसाठी आपण करणार आहोत. माणसाने शेवटी आयुष्यात सरते सरती आपण काय कमवलं ते याच्याकडे लक्ष माझं नाही, काय लोकांसाठी केलं हे माझ्यासाठी लक्ष. आज मी एज्युकेशन फील्डमध्ये असेल, आज मी मेडिकल फील्डमध्ये असेल, अशा वेगवेगळ्या फील्डमध्ये ज्यावेळेस आम्ही बिझनेसचा विषय सोडून द्या, पण ह्या ज्या फील्डमध्ये आम्ही ज्यावेळेस कामं करतोय तर त्यावेळेस आमचा प्रत्येक झोपडपट्टीतल्या लोकांशी निगडीत आमचा संबंध येतो, सर्वसामान्य जनतेशी निगडीत आमचा संबंध येतो. या सर्व गोष्टी केल्या. प्रत्येक झोपडपट्टीमध्ये आरोग्यदायी योजना, आयुष्यमान योजना, हे सर्व आम्ही असे कार्ड वितरित करून आम्ही सर्वांना देण्याचा माझा संकल्प असतो. आणि एक वाढदिवस वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यापेक्षा असा लोकांमध्ये साजरा केला तर त्याचा आनंद फार वेगळा मिळतो.